नमस्कार मित्रांनो, Rahul Goat Farm यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहे बोकड पालनामध्ये सर्वात जास्त कोणत्या चाऱ्याला महत्त्व आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बोकड पालनामध्ये सगळ्या चाऱ्यापैकी हा एक असा महत्त्वाचा चारा आहे. मित्रांनो, या चाऱ्याचे नाव आहे सुबाबूळ. तर मित्रांनो, सुबाबळीचे बोकड पालनामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे. सुबाबळीच्या पानामध्ये 20 ते 25% प्रोटीन आहेत. मित्रांनो, हे बोकडांच्या वाढीसाठी, वजन वाढीसाठी आणि दुधाळ बोकडांच्या उत्पादनासाठी फार उपयुक्त असा हा चारा आहे. मित्रांनो, हिरव्या चाऱ्याची सतत उपलब्ध असणारा असा हा चारा आहे. सुबाबूळ हे झाड मित्रांनो एकदा लावल्यावर तुम्हाला 10-15 वर्षे सतत हिरवा चारा मिळतो आणि हा चारा कोणत्याही हंगामात खूप चांगल्या प्रकारे येतो. मित्रांनो, बोकडाला हिरवा चारा सतत मिळाल्यामुळे जास्त ताणतणाव येत नाही. मित्रांनो, सुबाबूळ हा जलद वाढणारा व कमी खर्चात येणारा असा हा सुबाबूळ चारा आहे. या सुबाबळीच्या झाडाला मित्रांनो खूप कमी पाणी लागते आणि देखभाल ही खूप कमी आहे. तर इतर चाऱ्यांच्या तुलनेत मित्रांनो हा कमी खर्चात जास्त उत्पादन देणारा चारा आहे. तर या चाऱ्यामुळे बोकडांची पचनशक्ती चांगली सुधारते. सुबाबूळ हा चारा मित्रांनो बोकडांना दिवसभरात 40% चारा द्यावा. बोकडांची जी मित्रांनो हाडं आहेत, स्नायू आहेत, तो सुबाबूळ चारा हा खूप मजबूत ठेवतो. या चाऱ्यामध्ये मित्रांनो कॅल्शियम, फॉस्फरस आणि सूक्ष्म खनिजे मुबलक प्रमाणात असतात, जी बोकडांच्या हाडांच्या व स्नायूंच्या विकासासाठी आवश्यक आहेत. तर यामध्ये काळजी घेण्यासारखं काय आहे मित्रांनो, तर सुबाबूळमध्ये मायमोसिन नावाचं एक रसायन असतं. ते जास्त प्रमाणात जर तुम्ही बोकडांना दिलं तर पचनास खूप त्रास होतो. म्हणून मित्रांनो सुबाबूळ हा चारा 40% द्यावा आणि जर जास्त जरी द्यायचा झाला तर दुसऱ्या चाऱ्यासोबत मिसळून द्यावा. आणि लहान लहान बोकडांना मित्रांनो हा सुबाबूळचा चारा देताना हळूहळू प्रमाणात हा चारा वाढवा, एकदम जास्त असा चारा देऊ नका सुरुवातीला. बोकड पालनामध्ये सुबाबूळ चारा हा आर्थिकदृष्ट्या मित्रांनो खूप फायदेशीर आहे. पौष्टिक आणि दीर्घकाळ टिकणारा हिरवा चारा आहे, पण तो संतुलित प्रमाणात देणं आवश्यक आहे. मित्रांनो, सुबाबूळ हा एक असा चारा आहे याची उगवण क्षमता खूप जास्त आहे, म्हणून हा चारा बोकडांसाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, संकरित सुबाबूळ ही बोकडांसाठी किंवा शेळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. या सुबाबळीला पाले जास्त आहेत, फुटवे. मित्रांनो, जर कोणाला खात्रीशीर संकरित सुबाबूळ बियाणे पाहिजे असतील तर मित्रांनो खाली नंबर दिलेला आहे, मित्रांनो त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. मित्रांनो, बोकडांसाठी सुबाबळीचा काय काय फायदा आहे आता बघूया. मित्रांनो, वाढ दुधाळ बोकडांसाठी खूप पौष्टिक असा हा चारा आहे. मित्रांनो, त्वचा आणि केसांचा दर्जा आहे तो चांगला सुधारतो. मित्रांनो, सुबाबूळ चारा हा बोकड पालनासाठी सोना आहे.
तर मित्रांनो, बोकड पालनाविषयी किंवा सुबाबूळ चाऱ्याविषयी, लागवडीविषयी तुम्हाला कोणतीही शंका असेल तर मला तुम्ही बिनधास्त व्हॉट्सअप करा किंवा संपर्क साधू शकता, तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.